Hi, hello, good morning. मी वंदना Mejwani Tadka ह्या चॅनलवरती आपले खमंग असे स्वागत करीत आहे. आज आपण नाश्त्यासाठी किंवा शाळेच्या डब्यासाठी पटकन होणारा पदार्थ बघणार आहोत आणि करायलाही अगदी सोपा आहे, पटकन होतो आणि खायलाही अगदी चविष्ट आहे. त्यासाठी मी इथे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. इथे मी पाच व्यक्तींच्या नाश्त्यासाठी हे पराठे बनवत आहेत. त्यासाठी मी आठ ते नऊ बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन चार हिरव्या मिरच्या, सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे छान वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्या बटाट्यांची अशी सालं काढून घ्यायची आहेत. तुमच्याकडे जर उकडलेले बटाटे असतील तर मग पराठे करायला अजूनच सोपे होतील, पण मी इथे कुकरला बटाटे उकडून घेत नाही आहे. मला अजूनही पटकन बटाटे उकडून हवेत, त्यासाठी मी इथे सुरुवातीला सगळ्या बटाट्यांची अशी सालं काढून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी ह्या बटाट्यांच्या मध्यम आकाराच्या फोडी करून घेणार आहे. बटाट्याच्या अशा प्रकारे मी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि दुसरीकडे मी गॅसवर पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी उकळायला ठेवलेले आहे. इथे आपल्याला बटाटे उकळताना जास्त पाणी घ्यायचे नाही आहे, कारण ते पाणी वाया जाईल. जेवढ्या कमी पाण्यात आपण बटाटे उकळू तेवढं आपलं छान होईल. आता पाणी उकळलेलं आहे, त्यामुळे बटाटे आपल्याला हळूवार सोडायचे आहे. तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने किंवा मोठ्या पळीच्या साहाय्याने पण हे बटाटे सोडू शकता. आता हे बटाटे मी सगळे ह्या गरम पाण्यामध्ये घालून घेतलेले आहेत, म्हणजे बटाटे आपले पटकन उकडले जातील. तुम्ही इथे बघू शकता पाणी पण मी खूप कमी वापरलेलं आहे. आता हे लवकर उकडावे यासाठी मी इथे याच्यात पाव चमचा मीठ घातलेलं आहे. आता आपण इथे मीठ वापरले त्याच्यामुळे पुढे मीठ कमी वापरायचं आहे आपल्याला. आता इथे बटाटे सगळे उकडून झालेले आहेत. मी मॅशरच्या साहाय्याने हे बटाट्यांना मॅश करून घेत आहे. सगळे बटाटे आपल्याला अगदी छान मॅश करून घ्यायचे, त्याचे गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहेत. अशा प्रकारे मी सगळा बटाटा मॅश करून घेतलेला आहे. आता आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. त्यासाठी सुरुवातीला मी पराठ्याला कलर छान यावा म्हणून पाव चमचा हळद घातलेली आहे आणि त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही यामध्ये जिरेपूड, धनेपूड तुमच्या आवडीनुसार जे आवडेल ते घालू शकता. आता इथे मी चमचाभर पुदिन्याचे पानं अशी कुस्करून घातलेली आहेत. पुदिन्याने आपल्या पराठ्यांना अजूनच छान चव येते.
आता यामध्ये जी आपण हिरवी मिरची कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे ती पेस्ट मी इथे घालून घेतलेली आहे. आता हे छान आपल्याला या बटाट्यांमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने आपण करू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने पण करू शकतात. आता बटाटे हाताला सोसतील इतके गार झालेले आहेत, त्यामुळे मी हातानेच करत आहे. सुरुवातीला हे मसाले बटाट्यामध्ये आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे, कारण एकदा गव्हाचं पीठ घातलं की मग त्याचा गोळा व्हायला तयार होईल आणि ते मसाले छान मिक्स होणार नाहीत. त्यानंतर मी इथे रोजच्या चपातीला जे वापरतो तेच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ यामध्ये मावेल तसं आपल्याला घालायचं आहे. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. मी कोथिंबीर जरा वरतूनच घालते, म्हणजे ती दिसायला पराठ्यामध्ये पण छान दिसते. आता मी पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ घेते, कारण मला हे मिश्रण जरा पातळ वाटत आहे. तुम्ही यामध्ये मैदा किंवा थोडंफार तांदळाचं पीठही घालू शकता, पण इथे मी फक्त गव्हाचं पीठ घालून हा कणकेचा गोळा मळून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जास्त वेळ ठेवायचा नाही आहे. जर तुम्हाला पराठे लगेच करायचे असतील तर कणकेचा गोळा लगेच मळून घ्यायचा, नाहीतर बटाट्याचं मिश्रण थोडंफार बाजूला काढून ठेवून तुम्ही पुन्हा करू शकता. आता त्यातलाच एक गोळा घेऊन मी चांगला पिठात घोळवून पराठे लाटून घेत आहे. इथे तुम्ही दोन तीन पराठे लाटून मग तव्यावर भाजू शकता किंवा लाटत लाटत पण तव्यावर भाजायचं काम चालू ठेवू शकता. बाजूच्या गॅसवर मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा मध्यम आचेवर आपल्याला छान तापवून घ्यायचा आहे आणि तव्याला थोडंसं ग्रीस करायचं आहे. आता इथे पराठ्यांचा आकार एकसारखा यावा यासाठी मी पराठ्यांना ताटलीने किंवा एखाद्या डब्याच्या झाकणाने कापून घेत आहे. तुम्ही असेही हे पराठे करून घेऊ शकता. पराठे कितीही पातळ लाटायचे ठरवले तरी पातळ लाटले जातात आणि जाड तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही जाडही लाटू शकतात. अशा प्रकारे मी ताटलीच्या साहाय्याने हे पराठे कट करून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्या बाजूची जी कडा राहिली ती काढून टाकू आणि हे पराठे तव्यावर छान भाजून घेऊयात. आता इथे आपला तवा छान तापलेला आहे. गॅस कमी करून आपल्याला हा पराठा छान दोन्ही बाजूने तूप किंवा तेल लावून भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला पहिला पराठा तव्याला जरा चिकटतो, पण नंतर ग्रीस झालेला तवा असतो त्याच्यामुळे नाही अडचण येत. उलटण्याच्या साहाय्याने तुम्ही त्याच्या कडा अशा सोडवून घ्यायच्या आहे आणि पराठा पलटवून घ्यायचा आहे. सुरुवातीला पराठा लगेच पलटवायचा आहे, वरची बाजू त्याची वाळू द्यायची नाही आहे. असा दोन्ही बाजूने पराठा छान लाल खरपूस भाजून घ्यायचा आहे.
पराठ्याचा अगदी खमंग वास येत आहे. मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पराठे कसे वाटले मला कमेंट करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि असे पराठे एकदा नक्की करून बघा. मैत्रिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून बघताय ते मला नक्की कळवा. तुम्ही बघू शकता इथे पराठे पण छान फुगलेले आहेत. असं मॅशरच्या सहाय्याने पण तुम्ही फुगवून घेऊ शकता किंवा कपड्याने दाबून दाबून पण हे पराठे छान शेकले जातात. आणि असे गरमागरम तूप लावून मुलांना खायला दिले तर ते चवीला पण छान लागतात. हे पराठे थंडे नाही चांगले लागत, गरम गरमच सर्व करायचे. Thank you.